डिसेंबर 2023ला महाराष्ट्र विधिमंडळाचे नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य नवीन जिल्ह्याची निर्मितीबाबत महत्त्वाची चर्चा झाली होती. तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जेव्हा स्पष्ट सांगितले होते की सध्या राज्यात नवीन सरकारी जिल्हे निर्माण करण्याबाबत कोणतीही विचार नाही. त्यांची जिल्हा निर्मितीमधील आव्हानाची जेव्हा उल्लेख केला होता ज्यामध्ये की प्रचंड आर्थिक खर्च आणि मुख्यालयाच्या ठिकाणावरून होणारे यांचा समावेश होतो. परंतु आता मात्र महाराष्ट्र राज्याच्या प्रशासकीय आणि स्थानिक विकासाचा पाया भक्कम करण्यासाठी डिसेंबर 2023मध्ये महाराष्ट्र विधिमंडळाचे नागपूर येथील हिवाळी अधिवेशन राज्यातील नवीन जिल्ह्याची निर्मितीबाबत महत्त्वाची चर्चा झाली होती. तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी असे स्पष्ट सांगितले होते की सध्या राज्य सरकारचे नवीन जिल्हे निर्माण करण्याबाबत कोणताही विचार नाही. त्यांनी जिल्हा निर्मितीमधील आव्हानाचीही जेव्हा उल्लेख केला, निर्मितीचा मधील अहवालमधील तेव्हा उल्लेख केला होता. राज्य प्रचंड आर्थिक खर्च आणि मुख्यालयाच्या ठिकाणाहून होणाऱ्या त्यांचा समावेश होतो. परंतु आता मात्र महाराष्ट्र राज्य प्रशासकीय आणि स्थानिक विकासाचा पाया भक्कम करण्यासाठी 21 नवीन जिल्ह्याची निर्मितीबाबत प्रस्ताव अंतिम टप्प्यात आल्याचे कळत आहे. येत्या 26 जानेवारीला याबाबतची अधिकृत घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. असे झाल्यास राज्यामध्ये महत्त्वपूर्ण असा ऐतिहासिक बदल असेल. राज्यामध्ये सध्या अस्तित्वात असलेल्या 36 जिल्ह्यापैकी अनेक जिल्ह्याचे विभाजन करून 21 नवीन जिल्हे तयार करण्यासाठी येणाऱ्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक बदल असेल. राज्यातील सध्या अस्तित्वात असलेल्या 36 जिल्ह्यापैकी अनेक जिल्ह्याचे विभाजन करून 21 नवीन जिल्हे तयार करण्यासाठी येणार आहे. त्यामुळे प्रशासकीय अधिक सुलभ होईल असे या सोबतच स्थानिक पातळीवरील विकासाची प्रक्रिया अधिक गतिमान होईल असे सरकारचा विश्वास आहे. राज्यात जिल्हा निर्मिती थोडक्यात ऐतिहासिक काय, कोणत्या मूळ जिल्ह्याचे विभाजन करून Navin 21 जिल्ह्याची यादी प्रस्तावित आहे. नवीन जिल्ह्याची निर्मिती, जिल्हा निर्मितीचे फायदे काय, चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आणि 1 मे 1960ला 26 प्रस्ताविका जिल्ह्यांसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. तेव्हापासून आतापर्यंत 10 अतिरिक्त जिल्हे निर्माण करण्यात आले आहेत. सामान्य नवीन जिल्ह्याची निर्मिती हा राज्यातील अराजपत्र कार्यकारी आदेश जारी करून किंवा राज्य विधानसभेचा कायदा परत करून केली जाते. 1960 पूर्व महाराष्ट्रामध्ये 26 जिल्हे अस्तित्वात होते. कालांतराने गरज म्हणून जिल्ह्याची संख्या वाढत गेली. 26 पासून ते 36 पर्यंत कशी झाली वाढली पाहूया. 1981ला जालना आणि सिंधुदुर्ग हे दोन नवीन जिल्हे जोडण्यात आले. 1942ला 1962मध्ये लातूर, गडचिरोली या दोन जिल्ह्याचा समावेश करण्यात आला. 1990मध्ये उपनगर आणि जिल्ह्याची निर्मिती झाली. 1998ला वाशिम आणि नंदुरबार जिल्ह्याचे भर पडली, तर 1999ला हिंगोली आणि गोंदिया या दोन जिल्ह्याची स्थापना झाली. 1 मे 1960 पासून ते 99 पर्यंत महाराष्ट्रात एकूण 35 जिल्ह्याची निर्मिती झाली होती. मग 36वा जिल्हा निर्माण झाला, तो नवीन जिल्हा कोणता? तर पालघर एक जिल्ह्याची निर्मिती झाली होती. मग 36वा निर्माण झालेला नवीन जिल्हा कोणता? तर पालघर एक कोणता? तर पालघर. पृथ्वीराज चव्हाण यांनी ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती केली होती. तेव्हापासून मात्र गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रात एकही नवीन जिल्हा अस्तित्वात आलेला नाहीये. पण आता मात्र नवीन जिल्ह्याची निर्मितीला वेग आलाय. 2018मध्ये फडणवीस सरकारच्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री सचिवालय समितीने 22 नवीन जिल्हे आणि 49 नवीन तालुके तयार करण्याचा प्रस्ताव मंडळ होते. आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाल्याने त्यातील बहुतेक जिल्ह्याची घोषणा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष येणार असल्याची माहिती समोर येते. राज्याचे प्रशासकीय गरजेनुसार नवीन जिल्ह्याची निर्मिती होणे अत्यंत आवश्यक असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. नवीन निर्माण होणारे 21 जिल्हे कोणकोणते असतील ते बघूया. सर्वात महत्त्वाचा म्हणजे की नवीन जिल्हा निर्मितीमध्ये सध्या उदगीर जिल्ह्याचे विशेष स्थान असणार. लातूर आणि नांदेड जिल्ह्यातील काही भाग एकत्र करून उदगीर नवीन जिल्हा तयार केला जातो. याबाबत निर्णय अंतिम टप्प्यात असून 26 जानेवारी 2025 रोजी उदगीर जिल्ह्याचे अस्तित्वात येईल. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून ज्या जिल्ह्याची ओळख आहे त्यात अहिल्यानगर जिल्ह्याचे विभाजन करून एक दोन नाही तर शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर अशा तीन नवीन जिल्ह्याची निर्मिती होणार असल्याचे कळते. त्यानंतरच नाशिक जिल्ह्याचे विभाजन करून मालेगाव आणि कळवण या दोन नवीन जिल्ह्याची निर्मिती होऊ शकते. तर जळगाव जिल्ह्यातून भुसावळ हा नवीन जिल्हा निर्माण होणार आहे. ठाणे जिल्ह्याचे पुन्हा एकदा विभाजन होऊन मीरा भाईंदर आणि कल्याण अशी दोन नवीन जिल्हे निर्मिती प्रस्ताव आहे. मराठवाड्यामध्ये अंबाजोगाई या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यासाठी मागणी अनेक दिवसापासून मागणी होते, ज्यामुळे बीड जिल्ह्याचे विभाजन करून अंबाजोगाई हा नवीन जिल्हा अस्तित्वात येणार आहे. यासोबतच नांदेड जिल्ह्यातून किनवट हा नवीन जिल्हा अस्तित्वात येणार आहे. पश्चिम महाराष्ट्र सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यातील काही भाग हा खानदेश मायदेश या नवीन जिल्ह्याचे समाविष्ट होऊ शकतो. पुणे जिल्ह्याचे विभाजन करून बारामती हा महत्त्वाचा नवीन जिल्हा प्रस्तावित आहे. 2014ला अस्तित्वात आलेला पालघर जिल्हा हा शेवटचा जिल्हा, परंतु त्या जिल्ह्याचे देखील आता विभाजन होऊन जव्हार हा नवीन जिल्हा निर्माण होतोय. विदर्भातील बुलढाणा विभाजन करून माजलगाव तर यवतमाळ जिल्ह्याचे पुसद हा नवीन जिल्हा निर्माण होऊ शकतो. अमरावती जिल्ह्यातून अचलपूर, भंडारा जिल्ह्यातून अकोला, गडचिरोली जिल्ह्याचे विभाजन करून अहेरी हे नवीन जिल्हे विदर्भात अस्तित्वात येणार आहेत. कोकण विभागामध्ये रायगड जिल्ह्याचे विभाजन होऊन महाड आणि रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन महाड मंडणगड या नवीन जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. नवीन जिल्हे निर्मितीचे नेमके फायदे काय असतात हे बघूया. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आकार कमी असल्याने प्रशासकीय अधिकारी केवळ कपळ होऊन कार्यक्षम होईल. स्थानिक आणि स्थानिक पातळीवरील नागरिकांना समस्या सोडवण्यासाठी त्याचा फायदा लागेल. नवीन जिल्ह्याच्या गावामधील विकास पोहोचून पायाभूत सुविधामुळे स्थानिक विकासाला गती मिळेल. प्रशासकीय कार्यालयाजवळ असल्याने नागरिकांना त्याचा फायदा होईल. प्रत्येक विभागातील नागरी समस्या जलद गतीने सोडवल्या जातील. यासोबतच महाराष्ट्राच्या प्रशासकीय सुधारणा आणि विकासासाठी एक महत्त्वाचे पाऊल असेल, ज्यामुळे स्थानिक स्वराज्य एक महत्त्वाचे पाऊल असेल, ज्यामुळे की स्थानिक स्वराज्य संस्था अधिकृत मजबूत होतील. त्यात काही वर्षात निर्माण झाल्यामुळे राज्याच्या विकासाला गती मिळेल. नवीन जिल्ह्याची निर्मिती नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाची वाटेल असली तरीही यासाठी प्रचंड आर्थिक गुंतवणूक आणि प्रशासकीय पुनर्रचना करावी लागेल. नवीन जिल्ह्याचे मुख्यालय, सरकारी कार्यालय, पायाभूत सुविधा उभारण्यासाठी मोठ्या भांडवलाची आवश्यकता असते. एक नवीन जिल्हा निर्माण करण्यासाठी सर्वसाधारण 350 कोटी रुपये एवढा अंदाजे खर्च लागेल. या दरम्यान लातूर आणि नांदेड जिल्ह्याचे उदगीर हा नवीन जिल्हा मात्र लवकरच अस्तित्वात येईल. आर्थिक घडी विस्कटलेली असली तरीही महाराष्ट्रात Navin 21 जिल्हे निर्मितीबाबत प्रस्ताव अंतिम टप्प्यात आला. 26 जानेवारी 2025 दिवस ऐतिहासिक बदलाचे विशेष एक महत्त्वाचा टप्पा मानला जाईल असे यावर तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रक्रिया आणि.